व्हाईट चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बोधिसत्व ध्यान साधना केंद्र तिसगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले.
Sir wait. Sir समोर.
हवालदार श्री जाधव साहेब, गाडेकर साहेब,
सर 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 इकडे.
जयश्री वाघमारे साहेब,
ओके.
आहुती सर
मॅम इकडे. सर सर
कार्य केलेलं आहे. जे आपल्या वृक्ष जनते
सर इकडे.
दगडोजी देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य श्री यु
सर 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 इकडे.
केंद्राचे अध्यक्ष माजी सरपंच श्री अंजन साळवे,
सर इकडे बघा. इकडे sir. Thank you.
त्या कारणास्तव आपण या ठिकाणी वृक्ष लागवड करतोय. जर आपण जर बघितलं हरित क्रांती जागतिक किंवा आपली देशाची जरी म्हटलं, नॉर्मन बोरलॉग पासून एम एस स्वामीनाथन आणि आपले जे जनक म्हणतात हरित क्रांतीचे जनक असे वसंतराव नाईक साहेब यांचा जन्म जो झालेला होता तो एक जुलै रोजी झालेला होता. त्यानिमित्तानं या ठिकाणी आपण दोन हजार वृक्ष लागवडी करत आहोत. तर या वृक्ष लागवडीचा जो कार्यक्रम आहे तर माननीय पाचने सर यांच्या विनंतीने या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. Thank you sir.
Close. Ma'am थोडं पाठीमागे. सर वेट वेट वेट. थांबायचं आहे, थांबायचं झालं ते तुमचं.
मोठं झाड लावायचं.
पाण्यात घेतलं का?
साडे साहेब, साडे साहेब तुम्ही या.
बा इकडे घ्या ते लंब.
हे मोठं झाड घ्या ना. हा ते घ्या सर.
अरे ते सरपंच या ताई उभं राहा, ताई उभं राहा, इकडे उभं राहा. ए,
सरपंच आले, ग्रामसेवक आले, सगळेच आलेले.
घ्या सगळे या.
हा,
पिके या, पिके या पटकन. घ्या ताई बस, ताई बस खाली. ए, अरे सरपंच ताई दिसलं पाहिजे झाडात. इकडे या बाई, इकडं घ्या.
सर इकडे.
हा सगळे बघते तिकडं.
सगळे आले.
ओके
थांबा थांबायचे, थांबा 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 थांबा.
चांग झालं. सकाळचं नार आहे आमचं, आताच नाही.
एक एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा थांबा.
उभं राहा ताई, ताई उभं राहा.
ताई इकडे बघा.
ओ माझे.
संजू भाऊ
ओके.
माती टाका त्याच्यावर पण.
मागे झाड.
हो नेते, या इकडे या.
आपके ऊपर हम निर्भर है. तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहेत ना.
अरे सर, तुम्ही या, फोटो येऊन जाईल. सरपंच या इकडून. सरपंच इकडून या. या सरपंच इकडून. बस इथं. बस ताई तिथं. ये इकडून बस ताई. सरपंच ताई लिहू द्या. कसं आहे हे सगळ्या गोष्टी बाबा.
एक मिनिट. हा मॅडम, इकडे बघा.
येस, गावाचा म्हणजे ते पत्रकारांनी पुढारी घेऊ द्या.
माता की. झाडे लावा, झाडे लावा.
हा, उभा राहा तो एक मिनिट.
उभा राहा थांबा सगळे, त्याच्या सोबत सगळे उभा राहा, ते बरोबर आहे.
सर के साथ खड़े रहेंगे. गौतम दादा मागचे तुम्ही.
त्याला पुढे येऊ द्या.
मी प्रवीण हांडे, तिसगाव उपसरपंच. आज अ, बौद्धिक साधना केंद्र केंद्रामार्फत तिसगाव येथे अंजन भाऊ साळवे यांनी वृक्ष लागवडीचा जो अ, उपक्रम हाती घेतलेला आहे, त्यामार्फत त्यांनी दोन हजार वृक्ष लागवड करण्याचा ध्यास घेतलेला आहे. त्यांनी जो समाजाला अ, संदेश दिलेला आहे, त्या संदेशामध्ये त्यांचं म्हणणं एकच आहे की वृक्ष लागवड ही कशासाठी गरजेची आहे. कोरोना काळात जे लोकांना ऑक्सिजनचं महत्त्व कळालेलं आहे, त्या अनुषंगाने लोकांना जीवन जगण्यासाठी झाडच महत्त्वाचे आहे. तुमचा पैसा, तुमचा रुतबा काही कामाचा नाही. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगलं आयुष्य देण्यासाठी वृक्ष लागवड करणं ही खूप गरजेची आहे. त्या अनुषंगाने आज अंजन भाऊनी हे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
ते ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्या ध्यान साधना केंद्राला काय काय मदत केली जाते वृक्षारोपणासाठी?
अं, अंजन भाऊने जेव्हा जेव्हा अं, ग्रामपंचायतला मदत मागितलेली, त्यांनी पाणी मागव, झाडं मागो किंवा लाईटीची व्यवस्था मागो, आम्ही त्या पद्धतीने त्यांना त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांना मदत करत असतो.
अच्छा, यापुढे पण अ, अशीच मदत त्यांना दिली जाईल?
समाजासाठी काहीच अडचण नाही. जे सामाजिक कार्य ते करतात त्यांच्यासाठी प्रत्यक्ष आमच्याकडून मदत राहील.
धन्यवाद.
मी संजय रमण जाधव, माजी सरपंच तसा ग्रामपंचायत सदस्य तिसगाव. आजच्या वृक्ष लागवडीसाठी तिसगाव येथे सेवाकर विभागाच्या मार्फत त्यांचे रात दिवस आपल्या देशाचे संरक्षण करणारे सैनिक या या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या वृक्ष ला- लागवडीच्या विषयी वसंतराव नाईक यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे आणि मी गावाच्या वतीने या लागवडीच्या वृक्षारोपणाचे ज्या निमित्त सर्व अधिकारी वर्ग इथं आला आणि मार्गदर्शन केले आणि वृक्ष लागवडीसाठी वेळ काढला, त्याबद्दल मी ग्रा स्थानिक ग्रामपंचायत गावाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय उपस्थित सर्व आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आणि शासनाकडून सुशासनाकडे नेणारे अधिकारी वर्ग आणि आमचे अंजनभाऊ साळवे. जेव्हा अंजनभाऊ ठरवतात तेव्हा त्या कामाला सुरुवात होते. आमच्याकडे असं एक ब्रीदवाक्य झालेलं आहे. गेले साधारण आम्ही एक सात वर्षापासून इथं वृक्षारोपण करतोय. म्हणजे ह्या दगडात झाडं येतील अशी आम्हाला शंका वाटत होती, पण ते प्रत्यक्षात आज आपण आपल्या डोळ्याने बघतो. आम्ही या भागामध्ये जवळपास पन्नास ते साठ हजार वृक्ष जगवून दाखवलेत, तेही शासनाचा कुठलाही एक रुपया न घेता. यावर्षी आम्ही मिलिटरीला एक जवळपास चौदा हजार पाचशे झाडं आमच्या वृक्ष बँकेमार्फत दिलेले आहेत. तसंच दोन वर्ष डॉक्टर.
आपल्या गावच्या सरपंच, उपस्थित ग्रामविकास अधिकारी, रेजिमेंटचे सर्व पदाधिकारी, वस्तू व सेवा कर विभागातील माझे सहकारी सर्व उपस्थित विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आजचा हा जो उपक्रम आहे वृक्षारोपणाचा, हे फार चांगला योग आज या निमित्ताने आलेला आहे की एक वस्तू व सेवा कर विभाग, आर्मीची रेजिमेंट, ग्रामविकास विभागाचे सगळे आणि सर्व समस्त गावकरी व या परिसरातील विद्यार्थी बंधू भगिनी सर्व मिळून हे वृक्ष सम आज लागवडीचं काम करतोय. आणि हे जे वातावरण आहे, इथलं जे आधी काम झालेलं आहे त्याच्यावरनं मला गॅरंटी आहे की आपण जे काही
केंद्र रमाई आंबेडकर नगर तिसगाव या परिसरामध्ये सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं, त्यामध्ये वस्तू व सेवा कर कार्यालय औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर त्यांचे संपूर्ण अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे आमच्या आर्मीचे सर्व अधिकारी वर्ग, या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच व सर्व या ठिकाणी सहकार्य आम्हाला सर्व शैक्षणिक क्षेत्रातील आमचे प्राचार्य, दोन्ही प्राचार्य, त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आणि या ठिकाणी आलेले आज आमच्या या वृक्षारोपणाला प्रसिद्धी देण्यासाठी आलेल्या सर्व वर्तमानपत्राचं मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जवळजवळ वीस वर्षाच्या कालखंडामध्ये असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी या डोंगराळ भागामध्ये आमच्या या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. कारण झाडं लावा, जेव्हा कोरोनाचा काळ आला जेव्हा माणसाला कळलं की ऑक्सिजनची गरज काय, ऑक्सिजन काय असतं आणि ऑक्सिजनमुळे माणूस किती जगू शकतो, काय होतं, ही जी संकल्पना जेव्हा आमच्या समोर आली आणि आम्ही तेव्हा परत एकदा निश्चय केला, वृक्ष बँकेचे असतील किंवा सर्व आमच्या सहकार्याने एकत्र केलं आणि या परिसरामध्ये झाडे लावण्याचा संकल्प केला. आणि या ठिकाणी झाडं लावून फक्त चालत नाही तर त्याची जोपासना केली पाहिजे, कारण या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असतो, तुमचा सुरक्षेचा प्रश्न असतो. झाडं लावले म्हणजे बकऱ्या जनावरे या ठिकाणी येतात, त्याला कसं सांभाळायचं, या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जातो. आणि या परिसरातील या वस्तीतील नागरिकांना त्यांना सांगितलं जातं, बाबा थोडं थोडं तुमचा सहभाग यामध्ये असलं पाहिजे. झाड लावण्यासाठी असेल, झाड जोपासण्यासाठी तुम्ही मदत करा. या ठिकाणचे पाणीवाली वॉटर सप्लायचे आमचे सूर्यवंशी साहेब, जेव्हा त्यांना कॉल केला जातो का पाणी पाहिजे, एक दहा मिनिटात आमच्याकडे पाणी उपलब्ध करून दिलं जातं. या ठिकाणच्या अशा प्रत्येक वेगवेगळ्या भागातून आम्हाला मदत होती. आणि या ठिकाणी झाडं लावत असताना माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे झाडं लावण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मदत केली, भविष्यामध्ये सुद्धा अशीच मदत आपल्याकडनं अपेक्षित आहे. कारण जे झाडाला पाणी लागणार आहे त्यासाठी टाक्या असते, समजा तुमच्याकडे खराब टाक्या जरी असल्या त्याला आम्ही कट करून या ठिकाणी उभा करून त्याचं नियोजन पाण्यामध्ये कसं करता येईल ते टाक्या स्टोरेजसाठी वापरतो. त्याचप्रमाणे जर कुठं कंपाऊंडचे असे तार फिनिशिंगचे तार पडलेले असेल, पोल पडलेले असेल, ते सुद्धा आम्हाला चालतं, जेणेकरून ते कंपाऊंड करण्यासाठी आम्हाला मदत होते. म्हणजे जे आपण वेस्टेज म्हणून फेकतो त्या वेस्टेजचा उपयोग आम्ही या ठिकाणी करतो. जसं एखादी मातीच्या ढिगार एखाद्याचं बांधकाम चालू असेल, त्याची माती निघते, ती माती आम्ही या ठिकाणी घेतो, ते झाडासाठी खत म्हणून त्याच्यामध्ये लेंड्याचं शेण खत असेल, म्हशीचं जनावरांचं खत असेल, ते मिक्स करून त्या झाडांना आम्ही त्या ठिकाणी ते देतो. म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना लागणारं जे भाग भांडवल जरी आमच्याकडे नसलं पण माणसाची ताकद जास्त आमच्याकडे आहे. स्थानिक ग्रामपंचायतच्या माध्यमातून सतत वेगवेगळी मदत आम्हाला या ठिकाणी मिळते. लाईटाचा असेल, पाण्यासाठी मदत असेल, या सगळ्या मूलभूत गरजा त्या ठिकाणी पुरवत असतात. परंतु ज्या बाकीच्या गोष्टीसाठी शासनाकडे कुठेतरी आम्हाला थोडीफार मदत झाली पाहिजे. जसे शैक्षणिक शास्त्राकडनं आम्हाला वारंवार विद्यार्थी मिळतात झाडं लावण्यासाठी, कॅम्पस वेगवेगळे घेतले जातात या ठिकाणी, वेगवेगळ्या आरोग्याचं असेल, शैक्षणिक असेल, मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेतले जात असतात. कारण वर्षवासाचा काळ आता तीन महिने या ठिकाणी बुद्ध आणि धम्माचं ग्रंथाचं या ठिकाणी वाचनही असतं आणि.